नमस्कार बंधू भगिनींनो, आज आपण सुविचाराचा भाग नंबर तीन या ठिकाणी पाहणार आहोत. भाग तीन या ठिकाणी सुविचाराचा इथं पाहतो आहोत. यापूर्वी आपण पंचेचाळीस सुविचार दोन व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेले आहेत. दुसऱ्या व्हिडिओचा शेवटचा जो आपण सुविचार पाहिला होता तो असा की मनुष्य कितीही शहाणा असला तरी अधिकाराचे चष्मे त्याच्या डोळ्यावर लागल्यावर त्याला पूर्वीचं जग निराळ्या रंगाचं दिसू लागतं. हा शेवटचा आपण दुसऱ्या व्हिडिओ मधला सुविचार पाहिलेला होता. या ठिकाणी त्याच्या पुढचा सुविचार आपल्याला पाहावयाचा आहे. कोणता विचार आहे? तर दादा धर्माधिकाऱ्यांनी मांडलेला विचार आहे. ते म्हणतात तेजस्विता, तपस्विता आणि तत्परता हे तारुण्याचे तीन तकार आहेत. तरुण कुणाला म्हणावं? तर ज्याच्या ठिकाणी तेजस्विता आहे, ज्याच्या ठिकाणी तपस्विता आहे आणि ज्याच्या ठिकाणी तत्परता आहे, हे तीन गुण ज्याच्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात त्याला खऱ्या अर्थानं तरुण म्हटलं पाहिजे. तरुण माणूस म्हटलं की त्याच्या चेहऱ्यावरती, शरीरावरती तेजस्विता आपल्याला पाहायला मिळाली पाहिजे. जशी विवेकानंदांच्या बाबतीमध्ये आपण पाहत होतो, त्यानं जे काही ध्येय डोळ्यासमोर ठेवले त्या ध्येयाला प्राप्त करण्यासाठी अहोरात्र कष्ट उपसणे म्हणजेच तपस्विता त्याच्या ठिकाणी असली पाहिजे. आणि ते प्राप्त करण्यासाठी कल करे सो आज, आज करे सो अब या प्रकारची तत्परता त्याच्या ठिकाणी असली पाहिजे. म्हणून तेजस्विता, तपस्विता आणि तत्परता हे तीन गुण ज्याच्या ठिकाणी आहेत त्यालाच खऱ्या अर्थानं तरुण म्हटलं पाहिजे, अशी तारुण्याची व्याख्या इथं सांगितलेली आपल्याला पाहायला मिळते. पुढे काय म्हटलंय बघा, माणूस किती मिळवितो यापेक्षा किती देतो यावर तिची श्रीमंती ठरते. माणूसानं किती पैसे मिळवलेले आहेत, त्याच्याकडे किती पैसे जमा आहेत यावरून तो श्रीमंत ठरत नाहीये, तर तो इतरांना किती देतो यावरून त्याची श्रीमंती ठरते. म्हणजेच मनाची श्रीमंती अत्यंत महत्वाची आहे. धन खूप आहे, धन खूप आहे, परंतु दुसऱ्याला देण्याची वृत्ती नाहीये. आपला आहे त्या धनामध्येच आणखीन कशी वाढ करता येईल, आणखीन कसं मिळवता येईल, म्हणजे मिळवण्याचीच हाव ज्याच्या अंतःकरणामध्ये आहे, देण्याची वृत्ती ज्याच्या ठिकाणी नाहीये, त्याला खऱ्या अर्थानं काय म्हणता येणार नाहीये, श्रीमंत म्हणता येणार नाहीये. श्रीमंत तो आहे जो मिळवण्यापेक्षा देण्याची वृत्ती बाळगतो, त्याला दातृत्व भावना ज्याच्या ठिकाणी आहे तो खऱ्या अर्थानं श्रीमंत आहे. म्हणजे मनाच्या श्रीमंतीला, दातृत्व भावनेला श्रीमंतीमध्ये आपण अधिकच महत्व दिलं पाहिजे, असा विचार या सुविचारामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. पुढे काय म्हटलं की दारिद्र्याची गंगोत्री पैशाच्या अभावात नसून ती माणसाच्या विचारात आहे. दारिद्र्याची गंगोत्री पैशाच्या अभावात नसून माणसाच्या विचारात आहे.
माणसानं पैशानं दरिद्री असलं तरी चालतं, पण माणूस विचारानं दरिद्री असता कामा नये. बरीच माणसं पैशानं खूप धनवान असतात पण विचारानं अत्यंत दरिद्री असतात. आणि जी माणसं विचारानं दरिद्री असतात ती माणसं समाजाच्या दृष्टीनं देखील दारिद्र्याच्याच यादीमध्ये त्यांचा उल्लेख केला जातो. आपण अशी कितीतरी माणसं बघितलेली आहेत की ज्यांना खाण्याची भ्रांत होती, असे कितीतरी साधू संत महाराज मंडळी आपण बघतो, परंतु असं असताना देखील ही मंडळी मनानं मात्र दातृत्व भावना विचाराच्या बाबतीमध्ये ती दरिद्री नव्हती आणि म्हणून त्यांचं महत्व अनन्य साधारण आपल्याला पाहायला मिळतं. म्हणून इथं काय म्हटलंय की दारिद्र्याची गंगोत्री पैशाच्या अभावात नाहीये तर माणसाच्या विचारामध्ये आहे. ही गोष्ट या ठिकाणी आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. काय म्हटलंय पुढे, जीवनाचे नंदनवन करण्याचे सामर्थ्य चिंतनात असते. जीवनाचा स्वर्ग करायचा आहे की जीवनाचा नरक करायचा आहे, जीवनाचा नंदनवन करायचंय की आणखीन काय करायचंय, हे आपल्या विचारावर अवलंबून आहे, आपल्या चिंतनावर अवलंबून आहे. आपण कशा प्रकारचं चिंतन करतो यावरती आपल्या आयुष्याचं मोल ठरलेलं असतं. जो चांगल्या प्रकारचा विचार करतो, जो उच्च पद्धतीचा किंवा सात्विक विचार करतो, त्याचं जीवन नंदनवन बनतं. त्याच्या जीवनामध्ये आनंदी आनंद, अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही लोक, असं संतांनी चिंतन केलं आणि म्हणून ते स्वतःही तुम्हाला माहिती आनंदी राहिले आणि जगाला देखील त्यांनी आनंदी केलं. परंतु जी माणसं स्वतः विचार करताना नकारात्मक दुःखी विचार करतात, चिंतनच दुःखाचं नकारात्मक करतात, त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये नंदनवन निर्माण करता येत नाही, तर त्यांच्या आयुष्यामध्ये उलट दुःख आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणून आपण आपल्या आयुष्यामध्ये चिंतनाच्या माध्यमातून नंदनवन निर्माण करायचंय की अन्य काय निर्माण करायचंय हे आपल्याला ठरवायचं आहे. अशा प्रकारचा विचार या ठिकाणी हा सुविचार आपल्या समोर मांडताना दिसतो. पुढे काय म्हटलं बघा, अपयशाच्या कठीण खडकाखालीच यशाच्या पाण्याचा झरा असतो. यशाच्या पाण्याचा झरा कुठं आहे? तर अपयशाच्या कठीण खडकाखालीच. आणि म्हणून अपयश आलं, मी आता पुनरावृत्ती होईल पण पुन्हा पुन्हा मी आपल्याला सांगतोय ना की असफलता एक चुनौती है, स्वीकार करो. क्या कमी रह गई देखो और सुधार करो. जब तक सफल न हो नींद चैन को त्यागो तुम, संघर्ष का मैदान छोड़ मत भागो तुम. कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती. हा विचार आपण लक्षात घेतला पाहिजे. म्हणून अपयशाचा जो कठीण खडक आहे की नाही, त्याच्या खालीच यशाचा पायाचा झरा असतो. आपल्याला माहिती आहे की जे पाण्याचे झरे असतात ते कठीण अशा पाषाणामधूनच फुटलेले आपण पाहतो. म्हणून यश देखील सहजासहजी मिळत नसतं, तर अपयशाचा असा कठीण दगड ओलांडल्याशिवाय आपल्याला यशाचा गोड आणि या प्रकारचा निर्मळ झरा अनुभवता येत नाहीये. म्हणून अपयशानं खचून जाऊ नका, संकटांनी देखील खचून जाऊ नका, त्यांच्यावर मात करत चला, निश्चितपणे तुम्हाला यश प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाहीये. अशा प्रकारचा विचार या सुविचाराच्या माध्यमातून मांडला गेलेला आपल्याला पाहायला मिळतो. पुढे काय म्हणतात बघा, आपल्या अज्ञानाचा स्वीकार आपण जोपर्यंत करत नाही तोपर्यंत ज्ञानाची प्राप्ती शक्य नाही. बरीच माणसं अज्ञानी असतात, परंतु मी अज्ञानी आहे हे स्वीकारायलाच तयार होत नाहीयेत. प्रत्येक वेळेला त्याला असं वाटतं की मीच फार हुशार आहे, माझ्यासारखा या जगामध्ये कोणीच हुशार नाहीये. मुळात तो अज्ञानी असतो, परंतु ज्ञानी असल्याचं ढोंग, ज्ञानी असण्याचं या ठिकाणी लोकांना भासवण्याचा प्रयत्न करतो. आणि असा जो अज्ञानी असून ज्ञानी असल्याचा काय टकतो भास करतो, तो आयुष्यामध्ये कधीच ज्ञानी बनू शकत नाहीये. आपल्या अज्ञानाचा आपण स्वीकार करायला शिकलं पाहिजे. आणि म्हणून संत ज्ञानी होते, संतांना सगळं काही येत होतं, तरी ते म्हणाले एरवी तरी मी मूर्खो, किंवा बालक बोले बोबडे बोली, किती शब्द वापरले आहेत. या ठिकाणी तुकाराम महाराजांचा अभंग तुम्हाला माहिती की पायीची वाहन पायी बरी, अशा पद्धतीची नम्र भावना या विद्वान माणसांच्या ठिकाणी, ज्ञानी माणसांच्या ठिकाणी असते. त्यांना कधीही ज्ञानाचा अहंकार नसतो. म्हणून अज्ञानाचा आपण पहिल्यांदा स्वीकार केला पाहिजे की होय मला हे येत नाहीये, मला हे कळत नाहीये, असं म्हटल्याच्या नंतरच तुम्हाला ते मिळवण्यासाठीची वातावरण निर्माण होतं आणि ते तुम्ही मिळवू शकता. परंतु आपल्याकडे नसताना देखील मला हे सगळंच कळतं असं जर तुम्ही म्हणालात तर मग जे मिळवायचंय ते तुम्ही मिळवू शकत नाहीयेत. त्यालाच म्हणतात अज्ञानातला आनंद. तर असा अज्ञानातला आनंद तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये ठेवू नका. तर अज्ञान आहे तर ते स्वीकारा, तरच तुम्हाला ज्ञान प्राप्त होईल. अशा प्रकारचा विचार हा सुविचार आपल्याला देताना दिसतो. पुढे काय म्हटले बघा, सत्य आणि न्याय याहून कोणताच धर्म मोठा नाहीये. जगामध्ये सगळ्यात मोठा धर्म कोणता आहे? तर जगात सगळ्यात मोठा धर्म आहे सत्य आणि न्याय. ट्रुथ is God असं आपल्याकडे महात्मा गांधी म्हणाले होते. सगळ्या संतांनी हे सांगितलं की सत्याचा स्वीकार करणं म्हणजेच देवाचा स्वीकार करणं आहे. सत्याची आराधना करणे म्हणजेच देवाची आराधना करणं आहे, हे की नाही? आणि म्हणून सत्य आणि न्याय, अन्याय कुणावर करायचा नाहीये. आपण आपल्या आयुष्यामध्ये न्यायाची बाजू कधीच सोडायची नाहीये. म्हणून सत्य आणि न्याय याहून कोणताही धर्म मोठा नाहीये. जगात जेवढे म्हणून धर्म झाले त्या सगळ्या धर्मांनी सत्याचरण करायला सांगितलंय. जगातल्या सगळ्या धर्मांनी न्याय आचरण करायला सांगितलेलं आहे. कोणताच धर्म असत्याना वागा असं म्हणत नाही, कोणताच धर्म अन्याय करा असं सांगत नाहीये. आणि जो धर्म असत्य आणि अन्यायाला थारा देत असेल तर त्याला धर्मच म्हणता येत नाहीये. जगातला सर्वश्रेष्ठ धर्म तो आहे की जो सत्य आणि न्याय या दोन गोष्टींना महत्व देतो. अशा प्रकारचा विचार इथं व्यक्त केलेला आपल्याला पाहायला मिळतो. पुढे काय म्हटले बघा, सद्गुणाला कधीही वार्धक्य येत नाहीये.
सद्गुण कधीच म्हातारा होत नाहीये. तर सद्गुणाला कधी वार्धक्य आल्यावर आपल्याला पाहायला मिळतं का? तर सद्गुणाला कधीच वार्धक्य येत नाहीये. ही गोष्ट आपण प्रामुख्यानं लक्षात घेतली पाहिजे. आणि म्हणून मुद्दाम या ठिकाणी सांगितलं गेलेलं आहे की आपल्याला जर घ्यायचंच असेल तर कोणता गुण आपण आपल्या अंतःकरणामध्ये बाळगला पाहिजे? सद्गुण बाळगला पाहिजे आणि दुर्गुणाला बाहेर फेकून दिलं पाहिजे. सद्गुणा इतका महत्वाचा गुण या जगाच्या पाठीवर दुसरा कोणताच नाहीये. आणि म्हणून सद्गुणाला वार्धक्य म्हणजे म्हातारपण येत नाही. म्हणजे सद्गुण या समाज व्यवस्थेतनं कमकुवत होत नाहीये, तो नेस्तनाबूत होत नाहीये. चिरंतन टिकणारी या जगातली वस्तू जर कोणती असेल तर तो सद्गुण आहे. आणि म्हणून आपण आपल्या आयुष्यामध्ये सद्गुणाला महत्व दिलं पाहिजे. अशा प्रकारचा विचार इथं मांडलेला आपल्याला पाहायला मिळतो. मोठमोठी कामे ही ताकदीने केली जात नाहीत, तर ती सहनशक्तीने केली जातात. ताकदीनं सगळ्याच गोष्टी होतात असं नाहीये. उलट ताकद नको त्या ठिकाणी जर आपण वापरली तर त्या ताकदीचा काहीच फायदा होत नाहीये. म्हणून मोठमोठी जी काम आहेत ते ताकदीनं होत नाहीयेत, तर ही कामं कशानं होतात? सहनशक्तीनं होतात. आणि म्हणून आपण कशाला महत्व दिलं पाहिजे? तर सहनशक्तीला महत्व दिलं पाहिजे. जे घाव सोसतात तीच माणसं मोठी होतात, घाव घालणारे कधीच मोठे होत नाहीयेत. आणि म्हणून जी जी माणसं मोठी झाली त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये सहनशक्तीला महत्व दिलेलं आहे. आपणही आपल्या आयुष्यामध्ये कशाला महत्व दिलं पाहिजे? तर सहनशक्तीला महत्व दिलं पाहिजे. अशा प्रकारचा विचार इथं मांडलेला आपल्याला पाहायला मिळतो. पुढे काय म्हटलंय बघा, चांगल्या धनुर्धाराची ओळख त्याने धरलेल्या नेमावरून होते, जवळ बाळगलेल्या बाणावरून नाही. एखादा म्हणतो की मी फार चांगला धनुर्धारी आहे, जसा की अर्जुन धनुर्धारी होते. तुम्हाला माहिती आहे द्रोणाचार्य सॉरी द्रोणाचार्याकडे जो एकलव्य शिकायला आला होता तो देखील धनुर्धारी होता. धनुर्धारी म्हणजे नेम, बाण सोडणारा. जो हा चांगला जो धनुर्धारी असतो ना, त्यानं धरलेल्या नेमावरून या ठिकाणी तो खरा धनुर्धारी आहे की नाही हे लक्षात येतं. नुसताच बाण भात्यामध्ये ठेवलाय किंवा नुसताच बाण हातामध्ये घेतलाय आणि म्हणालाय मी फार चांगला धनुर्धारी आहे, माझ्यासारखा या जगामध्ये कोणी धनुर्धारी नाहीये, मी फारच चांगला धनुर्धारी आहे, तर त्याच्या म्हणण्याला काहीच अर्थ नाहीये. कारण त्या बाणाचा जोपर्यंत तो बाण सोडत नाहीये हातातनं तोपर्यंत त्या धनुर्धारीला कोणी शिक्कामोर्तब करणार नाहीये. आणि म्हणून धारण करण्यावरून नाहीये तर बाण मारण्यावरून त्याचं धनुर्धारीत्व सिद्ध होतं. तसं मी ज्ञानी आहे, तसा मी सत्यवादी आहे, तसा मी न्यायी आहे, नुसतं म्हणून चालत नाहीये. ते आचरणात उतरल्याच्या नंतरच ते सिद्ध होतं, अन्यथा ते सिद्ध करता येत नाही. अशा प्रकारचा विचार या ठिकाणी या सुविचारामध्ये आलेला आपल्याला पाहायला मिळतो. पुढे काय म्हटलंय बघा, दोन अपूर्ण माणसांना एकमेकांना पूर्ण करण्याची जी विलक्षण तळमळ लागते तिचंच नाव प्रीती. प्रीती म्हणजेच प्रेम, प्रेम म्हणजेच लव. प्रेम म्हणजे काय, प्रीती म्हणजे काय, याची अत्यंत चांगली व्याख्या या विचारातनं देण्याचा प्रयत्न केलेला आपल्याला दिसून येतो. दोन अपूर्ण माणसं आहेत, ते दोन्ही पूर्ण नाही आहेत आणि या दोन अपूर्ण माणसांना एकमेकांना भेटून पूर्ण करण्याची तळमळ लागणे म्हणजेच प्रीती. आता प्रियकर प्रियकरांच्या बाबतीमध्ये आपण बघतो की ते प्रियशी शिवाय प्रियकर हा अपूर्ण आहे आणि प्रियकराशिवाय प्रियसी ही अपूर्ण आहे. आणि म्हणून अशी अपूर्णतेची भावना दोघांच्याही मनामध्ये आहे आणि दोघांनाही असं वाटतं की दोघं एकत्र आल्याशिवाय आम्ही परिपूर्ण होणार नाहीयेत. अशा ओढीनं दोघं जेव्हा एकत्र येतात आणि अर्ध अपूर्ण असलेले दोघं एकमेकांमध्ये मिसळून पूर्ण होतात, त्यालाच प्रीती असं म्हटलं जातं, त्यालाच प्रेम असं म्हटलं जातं. प्रेमाची वेगळी व्याख्या करण्याची किंवा प्रेमाचा वेगळा विचार करण्याची गरज यापेक्षा नाही आहे. अशा प्रकारचा विचार या ठिकाणी अत्यंत महत्वाची प्रेमाची व्याख्या इथं केली गेलेली आपल्याला पाहायला मिळते. पुढे काय म्हटलंय बघा, आपल्या हृदयातील रक्त शिंपडून इतरांसाठी राजमार्ग करून ठेवतात तेच महापुरुष होतात. उगीच कोणालाही उठसूट महापुरुष होता येतं का? उगीच उठसूट कोणी महापुरुष बनू शकेल का? तर इथं सांगितलं गेलंय की उठसूट कोणालाही महापुरुष होता येत नाहीये. महापुरुष व्हायचा असेल तर आपल्या रक्त हृदयातील रक्त शिंपडावं लागतं. आपल्या हृदयामध्ये जे रक्त आहे ना, ते रक्त शिंपडून इतरांसाठी राजमार्ग करून ठेवला ठेवावा लागतो. आणि आपल्या हृदयातलं रक्त शिंपडून राजमार्ग तयार केल्याशिवाय कुणालाही महापुरुष होता येत नाहीये. आणि म्हणून महापुरुष व्हायचा असेल तर आपण म्हणजे जीवनामध्ये अग्निदिव्य, जीवनामध्ये अपयश, जीवनामध्ये संकट, इतरांच्यासाठी त्याग करण्याची भावना ठेवावी लागेल. जर आपण अशा प्रकारची भावना ठेवणार नाहीयेत तर आपल्याला खऱ्या अर्थानं महापुरुष होता येणार नाहीये. अशा प्रकारचा विचार इथं मांडलेला आपल्याला दिसून येतो. मित्र आणि ग्रंथ मोजकेच असावेत पण ते चांगले असावेत. काय म्हटलं इथं? मित्र आणि ग्रंथ हे मोजकेच असावेत पण ते कसे असले पाहिजेत? अं चांगले असले पाहिजेत. बरं, बाराबर चिंध्या असे मित्र कितीतरी आहेत पण ते चांगले नाही आहेत तर काय कामाचं आहे? ग्रंथ खूप आहेत परंतु तेही चांगले नसतील तर त्या ग्रंथाला काही अर्थ नाही आहे. म्हणून मित्र आणि ग्रंथ हे दोन्हीही मोजकेच असले पाहिजेत परंतु चांगले असले पाहिजेत, असा अत्यंत महत्वाचा विचार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आरोग्यासारखा सखा नाही, सत्यासारखा धर्म नाही आणि ज्ञानासारखं तप नाही, ही गोष्ट देखील आपण लक्षात घेतली पाहिजे. आरोग्यासारखा या जगामध्ये सगळ्यात महत्वाचं जर काय असेल तर ते आरोग्य आहे. आणि म्हणून आरोग्यासारखा या ठिकाणी सखा नाहीये कोणी, सत्यासारखा या जगामध्ये धर्म नाहीये आणि ज्ञानासारखं या जगामध्ये दुसरं तप नाहीये. आणि म्हणून या गोष्टीला देखील आपण या ठिकाणी महत्वाचं स्थान दिलं पाहिजे. आणि या व्हिडिओ मधला शेवटचा सुविचार पाहून आपण थांबणार आहोत. एकांतवासात नेहमी बुद्धीचे संगोपन होते. एकांतवासामध्ये कशाचं संगोपन होतं? तर बुद्धीचं संगोपन होतं. पण चारित्र्याचं संगोपन जगाच्या वादळातच होतं. जगाच्या वादळात जोपर्यंत तुम्ही जात नाहीयेत तोपर्यंत तुमचं खऱ्या अर्थानं चारित्र्याचं संगोपन होऊ शकत नाहीये. एकांतामध्ये राहून चारित्र्याचं संगोपन आपण करू शकत नाहीयेत. आणि म्हणून एकांतामध्ये बुद्धीचं संगोपन होतं तर या ठिकाणी चारित्र्याचं संगोपन मात्र जगाच्या वादळातच होतं आणि म्हणून जगाच्या वादळात जाऊन आपण चारित्र्याचं संगोपन करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. असा हा साठावा एकूण आपण पंधराच या ठिकाणी सुविचार आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेले आहेत. आपण इथंच थांबूया. नमस्कार.